तुम्ही आता म्हणाला की mhaswad नगरपालिकेमध्ये जेव्हा उमेदवार कोण होणार आहे थेट नगराध्यक्षाचा, तर मग नवऱ्यांची नावं येत आहेत.
हं.
उद्या जेव्हा कोण नगराध्यक्ष होईल तर ती सहीबाई असेल किंवा ती काय म्हणूया ती रबर स्टॅम्प, तिने फक्त सही करायची बस, सांगेल तिथं सांगेल तिथं.
हं. हं.
म्हणजे कारभारी कोण असणार आहेत? नवरे कारभारी असतात. असंही मी एकदम फकीर आहे, म्हणजे फकीर आहे मी. मला काही नोकरी सोडती, मला दोन अडीच लाखाची नोकरी सोडते ती फकीर असल्याशिवाय कमी. त्यामुळे मला पूर्ण वेळ माझ्या गावासाठी देणं, माझ्या गावात नवीन बदल करणं, महिलांना सुरक्षा देणं. महिलांच्या स्वच्छतागृह नाहीत आमच्या गावात.
हं.
अरे गावात मोठी यात्रा भरते, सिद्धनाथ मंदिर आहे.
म्हसवडमध्ये सर्वात महत्त्वाचा बदल कोणता वाटतो तुम्हाला? काय व्हायला पाहिजे आणि तुम्ही काय करणार आहेत?
आमचं म्हसवडचं नाव काय? गुंडागर्दी, भांडणं, पोक्सोसारखे गुन्हे दाखल करतात ह्या गावामध्ये. ह्या गावात असं झालंय, ह्या गावात बिहार झाला, ह्या असलं ऐकतो मी. म्हसवडचं बीड वगैरे झालंय. हे गाव खूप चांगलं आहे माझं, नदीच्या काठी असणारं हे गाव, सुंदर गाव. मी तुम्हाला म्हटलं की राजकारण होत राहतं, पण जेव्हा माणसाच्या जगण्याचा प्रश्न येतो ना, तेव्हा माणूस मोठा असायला पाहिजे. आम्हाला माहिती आहे की ते खूप धनदांडगे आहे, ते धनदांडगे आहेत, पैसे काढून बसले असतील, काही असेल, पण ही निवडणूक आहे ती धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक आहे. ही निवडणूक आहे ना ती ठोकशाहीच्या विरोधात लोकशाही. ही निवडणूक आहे ना ती दहशतवादाच्या विरोधात सुरक्षित mhaswad, शांततेत जगायला आणि सुखात जगायला पाहिजे असं mhaswad द्यायचंय, याच्यासाठीची ही निवडणूक आहे. ही निवडणूक आहे ना ही लोकशाही वाचवणारी, कारण मतचोरी करून आलेलं सरकार आहे. होय, शिकून शहाणपण येतं माणसाला, तो उघड्या डोळ्यांनी बघायला शिकतो आणि माणूस म्हणून जग-, जगायला शिकतो. ही महात्मा फुलेंनी शिक्षणाची व्याख्या केली. माझ्याकडे खूप साऱ्या डिग्री आहेत, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझे आदर्श राहिले नेहमी.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या म्हसवड नगर परिषदेची धुमशान सुरू झाले आणि आपण उमेद इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतोय. सामान्य लोकांना विचारतोय की तुम्हाला कोण उमेदवार पाहिजे, तुमच्या अडचणी काय आहेत, आणि अ, इच्छुक उमेदवारांना विचारतो की तुम्हाला का नगराध्यक्ष व्हायचं आहे, नगरसेवक व्हायचं आहे. तर अ, आपण सध्या आपल्यासोबत आहेत प्राध्यापक कविताताई म्हेत्रे, या देखील अ, इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांच्या नावाचा अ, नाव आता सध्या चर्चेत आहे. त्यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी अ, मिळेल मिळाल्यातच जमा आहे. तर आपण त्यांच्याशी अ, या विषयावरती, म्हसवड नगरपालिका या विषयावरती विविध गप्पा मारणार आहे. म्हसवड नगरपालिका ही अठराशे सत्तावन्न साली स्थापन झाली, आतापर्यंत एकशे अडुसष्ट वर्ष झाली. परंतु आपण जर बघितलं इथलं वास्तव, तर या म्हसवड नगरपालिकेच्या समोरची आव्हानं काय असायला पाहिजेत, अ, हे जेव्हा मी जन जनतेला विचारतो त्यावेळेस अ, खरोखर अ, प्रश्न वेगळे येतात, उत्तर वेगळे येतात. म्हणजे आजपर्यंत आपण पाणी, रस्ते, संघर्ष यासाठी संघर्ष करतोय, आरोग्य, शिक्षण. तर या विविध विषयावरती प्राध्यापक कविताताई म्हेत्रे बोलणार आहेत. अ, खूप खूप स्वागत तुमचं.
Thank you.
अ, कालच बैठक झाली, आम्हाला समजलं तुमच्या नावाचा नावाची चर्चा चालू आहे, तुमच्या नावाचा शिक्कामोर्तब झालाय. काय आहे परिस्थिती?
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीनं आमचे प्रांताध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे आमचे अभय जगताप आहेत की ज्यांना खटाव मानचा तर पूर्ण त्यांच्याकडे अधिकार दिले, त्यांनी माझी उमेदवारी आमच्या पक्षाची जाहीर केलेली आहे.
हं. हं. हं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष हा कायम महिलांना सन्मान आणि त्यांच्या कर्तृत्व नेतृत्वाला वाव देणार आहे. त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाल्यानंतर महिलांना जे आरक्षण दिलं गेलं त्यात आदरणीय पवार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. महाराष्ट्रात जे पहिलं महिला धोरण जे लागू केलं पुऱ्या देशात, ते महाराष्ट्रात पहिलं ते आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि महिलांना संधी देणं, महिलांचा चेहरा, महिलांचा चेहरा, महिलांचं कर्तृत्व पुढं आणणं, यासाठी आमचा पक्ष कायमच अग्रेसर राहिलेले आहे.
हं. हं. अ, मंडळी, खरं सांगायचं तर म्हसवड नगरपालिकेला यावेळेस महिलांचं आरक्षण आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही हे वास्तव बघतो, जनतेमधल्या चर्चा बघतो, तर सगळीकडून आम्ही जर विचारलं की यंदा उमेदवार कोण असेल तर पुरुषांची नावं केले समोर आणली जातात. हे आम्हाला थोडं वाईट वाटतं की महिलांचं आरक्षण आहे, यावेळेस महिला नगराध्यक्ष होणार आहे, परंतु कोण उमेदवार असेल तर पुरुषाचं नाव सांगितलं जातं. परंतु कविताताई म्हेत्रे या उच्च शिक्षित आहेत, विविध शिक्षण त्यांचं झालंय. मी तर असं म्हणेन की या म्हसवड नगरपालिकेच्या निवडणूक उमेदवारमध्ये कविताताई म्हेत्रे या पहिल्या उमेदवार अशा असतील या म्हसवड नगरपालिकेच्या इतिहासातल्या, त्यांचं एवढं मोठं शिक्षण झालंय. ताई, काय सांगाल की हे जे तुम्ही मी मी जे बोललो आता की पहिल्या उमेदवार तुम्ही अशा आहेत की एवढं शिक्षण झालं इतिहासातल्या.
शिकून शहाणपण येतं माणसाला, तो उघड्या डोळ्यांनी बघायला शिकतो आणि माणूस म्हणून जगायला शिकतो. ही महात्मा फुलेंनी शिक्षणाची व्याख्या केली. माझ्याकडे खूप साऱ्या डिग्री आहेत, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझे आदर्श राहिले नेहमी. त्यांच्या एवढ्या डिग्री आहेत, तेव्हा मी ठरवलेलं की मी खूप शिकेन. तर मी एम एस सी केमिस्ट्री आहे, मास्टर ऑफ जर्नलिझममध्ये मी गोल्ड मेडलिस्ट आहे, एम ए मराठी केलं आहे, मी मास्टर ऑफ एज्युकेशन केलेलं आहे, मी एल एल बी केलं आहे, म्हणजे मी वकिली, आता मी पी एच डी करते, म्हणजे मी आत्ता पण शिकतीये. पण शिकून शहाणपण यायला पाहिजे माणसाला, नुसत्या डिग्र्या घेऊन उपयोग नाहीये. मी औंध कॉलेजवर लेक्चरर होते, मग मी ती नोकरी सोडून दिली आणि मी आता गेली तीन वर्ष झालं पूर्ण वेळ जनतेसाठी समाजकारण आणि माझं राजकारण करत असते. तुम्ही आता म्हणाला की म्हसवड नगरपालिकेमध्ये जेव्हा उमेदवार कोण होणार आहे थेट नगराध्यक्षाचा, तर मग नवऱ्यांची नावं येत आहेत.
हम्म.
त्या बिचाऱ्या बायकांचा काही दोषच नाहीये, कारण कायम नवरेच घोड्याला म्हणजे त्यांच्या गुडघ्याला बाशिंग बांधून घोड्यावर बसलेले असतात.
हम्म.
बाई म्हणूनचं कर्तृत्व सिद्ध करायला त्या बायांनाही वाव नाही. म्हणजे आता आमच्या जनता खूप सुज्ञ आहे आमच्या म्हसवडची. मी विरोधी पक्ष नेता म्हणून काम केले, ही विरोधी पक्ष नेत्याचं काम करायची संधी मला जनतेनं दिलेली.
हम्म. हम्म.
म्हणजे म्हसवडमधला विरोधी पक्ष नेता काय कमी काम करू शकतो हे प्रभावीपणे मी पुऱ्या जिल्ह्याला दाखवून दिलं होतं.
हम्म.
काय असतं काम, ती काही घरची भांडणं नाहीत ना. विरोधी पक्ष नेता असणं आणि तिकडे सत्ताधारी असणं हे काही बांधाला बांध रेटायचं नसतो.
हम्म.
पण जर सत्तामध्ये बसलेला जर कोणी चुकीचं काम करतोय तर त्याला त्याचा लगाम आपल्या हातात असायला पाहिजे आणि तो विरोधी पक्ष नेत्याचं ते काम आहे. आणि ही लोकशाहीचं हे सौंदर्य आहे.
हम्म.
हे सौंदर्य जेव्हा मी विरोधी पक्ष नेता होते तेव्हा मी त्या दाखवून दिलेले आहे. म्हणजे यात काही विरोधी पक्ष नेता असते तर सत्ताधाऱ्यांनी त्याला अजिबात पाण्यात बघायची गरज नाही. आता ते बघत होते, पण मी पण तशाच तसं त्यांना उत्तर देत होते.
पण बाई म्हणून तर जे कर्तृत्व आहे ते काही kavita mhetreच एक नाही.
हं.
महाराष्ट्राला, हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुलेंचा आहे, हा महाराष्ट्र अहिल्यादेवी होळकरांचा आहे, माता रमाईचा आहे, राजमाता जिजाऊचा आहे आणि त्यांचा संस्कार आहे. जेव्हा बाईला संधी मिळते तेव्हा ती काय करू शकते ह्या सगळ्यांनी दाखवून दिले. मला माझ्या जनतेनं संधी दिली, मी विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. ते काम करत असताना जनतेच्यासाठी काम केलं. म्हणजे मला सांगायला आवडेल की आदरणीय पवार साहेब तेव्हा कृषी मंत्री होते, केंद्रीय कृषी मंत्री होते. तर प्रचंड दुष्काळ पडला होता. पवार साहेबांनी विशेष बाब म्हणून रोजगार हमी योजना, जी महात्मा गांधी रोजगार हमी योजना ही ग्रामीण भागासाठी असते, शहर आहे हे, तर विशेष बाब म्हणून ती लागू केली होती. त्याच्यासाठी मी प्रयत्न केले होते आणि त्या दुष्काळामध्ये म्हसवडमधल्या ज्या वाड्या वस्त्यात त्या माणसांच्या हाताला काम मिळालं आणि त्यांच्या चुली पेटल्या. हे कायम आदरणीय पवार साहेबांचं आणि माझ्या पक्षाचं धोरण राहिलेलं आहे. जेव्हा ह्या आताच्या ह्या सगळ्या गर्दीमध्ये की ज्यांना उमेदवारी कुठून सगळ्याही पक्ष पक्षांकडनं पाहिजे असते, तर त्यांच्या बायकांना ते घेऊन येत आहेत. म्हणजे उद्या जेव्हा कोण नगराध्यक्ष होईल तर ती सही बाई असेल किंवा ती काय म्हणूया ती रबर स्टॅम्प, तिने फक्त सही करायची, बस, सांगेल तिथं सांगेल तिथं.
हं. हं. हं.
म्हणजे कारभारी कोण असणार आहेत?
हं.
नवरे कारभारी असणार. मी स्वतः एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, मी स्वतः निर्णय क्षमता निर्णय प्रक्रियेत कायम राहिलेली आहे आणि मी माझ्या गावाचा कारभार माझ्या गावासाठी, माझ्या माणसांसाठी करेल, हा विश्वास माझ्या गावातल्या जनतेला आहे.
हं. ज्यावेळेस अ, एखादा नवनिर्वाचित उमेदवार असतो, ज्यानं कधी निवडणूक लढवलेली नसते, तर अ, त्यानंतर त्यांनी ज्यावेळेस जाहीर करतो, म्हणजे विषय एक्स वाय झेड किंवा तुम्ही असेल अ, की मी निवडणूक लढवणार आहे, तर कमेंट येतात लोकांमधून, तुमचं काम काय नगरपालिकेसाठी, तुम्ही काय केलं, तुम्ही कुठली विकास कामं केली, हे मी अ, बघितलंय, म्हणजे कमेंट वाचल्यात, लोकांकडून ऐकले की तुम्ही, पण त्यावेळेस माझ्या मनात विचार येतो की खरं तर त्यांचं काय संबंध, त्यांना सत्तेत बसवल्यानंतर ते कामं करणार आहेत.
हं. हां,
ते जर अगोदर सत्तेत असत्या किंवा असते तर त्यांनी कामं केली असते. जर नवीन उमेदवार आहे तर त्यांना तुम्ही असं म्हणू शकत नाही तुम्ही काय केलं नगर जनतेसाठी, तर त्यांचं विजन ऐकलं पाहिजे त्यांनी. तर तुमचं विजन काय?
एक्झॅक्टली. माझं एकतर मी मला अनुभव आहे नगरपालिकेत काम करायचा. माझी भाऊजाई गेल्या पंचवार्षिकला ती उपनगराध्यक्ष होते आणि नंतर मग हे प्रशास प्रशासकीय वगैरे ते अधिकारी तिकडे बसले चार पाच वर्षात.
हं. हं.
ते सलग आपण नगरपालिकेत होतो. नगरपालिकेत काम करायचा मला चांगला अनुभव आहे.
हं, हं.
मी लोकविमुख प्रशासन कसं असतं हे मी दाखवून दिले त्यावेळेस, म्हणजे विरोधात होते तरी सुद्धा.
हं. हं, हं, हं.
आता माझ्या मला जे सत्तेत बसले होते ते पॉवरफुल होते, पण लोकशाहीमध्ये असं काही नसतं.
हं, हं.
लोकशाहीमध्ये तुम्हाला मी खरं सांगू का, पॉवरफुल फक्त जनता असते, बाकी कोणीच पॉवरफुल नसतं.
हं. हं.
ना सत्तेत बसलेले ना विरोधात असलेले, जनता पॉवरफुल असते.
हं.
आपण तिथं गेलेलो असतो ते जनतेचे प्रश्न सोडवायला गेलेलो असतो.
बरोबर.
आता नवीन तुम्ही आता म्हणा नवीन कुणी असेल आला तर अरे संधी द्यायला पाहिजे ना त्याला, संधी काम करायची संधी द्या, तो चांगलं काम करू शकतो. संधी दिल्याशिवाय तो काम कसा करेल?
हां.
मिळू त्याला मिळू द्यायला पाहिजे जनतेने संधी. आणि कमेंट आणि ट्रोलिंग विलिंग होत राहतं.
हं.
काय होतं की तुमच्या विरोधातला जो कोणी असेल, पक्षीय राजकारणातला असतो, विचारधारेतला असतो, त्याला काही ते काम चाळीस पैसेवाले तर सगळीकडेच असतात.
म्हसवडमध्ये आज जर तुम्ही परिस्थिती बघितली ना, तर पाणी प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न इतका मोठा आहे, तो इतका मोठा आहे की शुद्ध पाणी नाहीये तिथल्या जनतेला.
हं.
एक तर ते पंधरा पंधरा वीस वीस दिवसातून येत होतं. सत्तात आता भाजपची सत्ता आहे याच्यात राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सोडून द्या, पण मग त्यांची जबाबदारी आहे ना इकडं पाणी वगैरे द्यायचं या जनतेला.
हं. हं.
शुद्ध पाणी मिळणं हा संविधानाने दिलेला मूलभूत हक्क आहे.
हं.
पाणी पण देऊ शकत नाही.
हं.
अठराशे सत्तावन्नची नगरपालिका आहे, म्हणजे ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारी नगरपालिका आहे.
हं.
ह्या नगरपालिकेमध्ये इथल्या जनतेला स्वातंत्र्य आता एवढे वर्ष झाले मिळून पिण्याचं पाणी मिळत नाहीये.
हं.
म्हणजे तुम्ही काय सांगणार आहे की पिण्याच्या पाण्यात फिल्टर नाही, फिल्टर टँक तुम्ही बघा, तुम्ही जाऊन स्वतः बघा, तुम्ही पत्रकार आहात, फिल्टर टँक कुठे बसवले नाहीत. नवीन पाईपलाईन योजना ते आणणारे म्हटले, ते सगळे रस्ते उकरून ठेवले. पहिल्यांदा रस्ते बांधले, सिमेंट कॉन्क्रीट करून टाकलं, पुन्हा नवीन पाईपलाईन बसवायचे ते उकरून टाकले.
हं, हं.
गंमत अशी की ते भया भुया भुयारी गटाराचा प्रस्ताव दिलाय, आता भुयारी गटाराकडे पुन्हा उकरत बसणार.
हं.
अरे येड्यानो, जनतेचे पैसे जात आहेत, तुम्ही विचार करणार आहे का नाही, काय करणार आहे? म्हणजे तुमच्या डोक्यात काय आहे की नाही, आपण काय करतोय, प्रशासन हे काय करतंय, ते अधिकारी बसलेले.
हं.
गेली चार वर्ष आरक्षणाचा मुद्दा घेऊन इलेक्शन थांबवली गेली. खरं तर ह्या भाजपला कधीच मला वाटतं की इलेक्शन तिथं ह्यांना इथं हुकुमशाही आणायची, लोकशाही नाही पाहिजे. लोकशाही म्हणजे काय आहे, तर निवडणुका होत आहेत, निवडणुकीत जनतेतून मग लोकप्रतिनिधी येतात ना, तेच त्यांना थांबवायचं होतं ना. मग इथं त्या सुप्रीम कोर्टाने त्यांना हे दिलं की तुम्हाला इलेक्शन आता घ्यावी लागतील, म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी तुम्हाला इलेक्शन कधी इलेक्शन लागली. ह्याला इलेक्शनच घ्यायची नव्हती, इलेक्शन नाही घेतली तर चालतं. अरे लोकशाहीमध्ये इलेक्शन होऊ द्यायचं नाही म्हणजे किती वाईट आहे.
हं.
तुम्ही लोकशाहीचा गळा गळा घोटायचं चाललंय हे काम, हे गळा घोटायचं काम करतायत.
हं.
आता मग मग प्रशासकीय अधिकारी त्याचं काय मिली बघत राहतं, त्याला काय घेणं देणं, तो तीन तीन वर्षांनी येणार, तो निघून जाणार. अरे आमच्या गावची जनता नाही, पाणी कसलं पिते, मूतकडा झालेली बघा घरटी माणसं आहेत.
हं.
आता तुम्ही तुम्ही करा सर्वे, हे पाणी शुद्ध नाहीये, म्हणजे अशुद्ध पाणी येतं ह्या गावामध्ये. रस्ते जर बघितलं ना तर रस्ते एवढे उकरून ठेवले सगळे, म्हणजे रस्तेच नाहीयेत. आता ते मी सांगितलं पाईपलाईनसाठी, गल्ली बोळात रस्ते नाहीयेत. अगदी तुम्ही आता आला माझ्या इकडं तर मासाळवाडीकडे जाणार रस्ता तुम्हाला खरं सांगा, होता का रस्ता चांगला आहे का?
हं. नाही. नाही.
नाही. माळगल्लीतनं बायपासला येता रस्ता चांगला, राऊतवाडीला जाऊन बघा तुम्ही रस्ता, चांदणी चौक म्हसवडमध्ये चांदणी चौक तिथला रस्ता बघा, म्हणजे माणसाला चालायला रस्ता नाही, प्यायला पाणी नाही, गटारांची व्यवस्था नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, स्वच्छता नाही.
हं, हं. हं, हं, हं.
स्वच्छतेचं सांगते तुम्हाला, एकालाच एकच किती वर्षानुवर्ष तोच ठेकेदार आहे. कुणाची मिली बघत आहे, कुणाचे पैसे आहेत, जनतेचे पैसे आहेत. सिद्धनाथाच्या मंदिरात जावा आता, इतकी दुर्गंधी येते तिकडं.
तुम्ही जे आता हे सगळं सांगितलं, अजून बरेच प्रश्न आहेत. हे सगळं वास्तव सांगताय, हे आम्ही सुद्धा आमच्या कॅमेऱ्यातनं लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
हं.
तर अ, मला एक म्हणायचं की हे एकशे अडुसष्ट वर्ष झाली नगरपालिकेला, अनेक सत्ता आल्या, अनेक बदल झाले.
गेल्या.
विकास अजून हवा तसा विकास नाही आणि अ, आजपर्यंत पाणी, रस्ते, संघर्ष यासाठी संघर्ष करतोय आपण. आव्हान काय पाहिजे होते आपल्या नगरपालिकेसमोर, तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, ही मूलभूत आव्- मूलभूत आव्हानच ती संपलेली नाहीयेत.
हं.
सर्वात महत्वाचं, मान देशात आपण आहो राहोत इथं म्हसवड हे माणदेशात दुष्काळी भागात येतं.
हं.
लेकरांच्या हाताला काम नाहीये ना, रोजगारावर कोणी बोलत नाहीये.
हं. हं.
म्हणजे रोजगार कुणाला आहे? आज एम I D सीचं हे कॉरिडॉर इकडे येतंय, इकडे ह्याच भागात येतंय, तिथं गाजर दाखवू नका.
हं.
आणि मग लेकरं दुसरीकडं व्यवसाय करायला, रोजगाराला जातात. हे खूप भयानक वास्तव आहे इथलं.
हं, हं.
हा इलेक्शन आणि निवडणुकीचं आणि राजनीती म्हणूनच बोलायचं नाहीये. माणसांच्या चुली खरंच पेटल्या पाहिजेत.
हं.
माणसांच्या चुली बघा, माणसांची घरं पेटवणं सोपं असतं जाती धर्माच्या नावावर, माणसांना पेटवणं पण सोपं असतं जाती धर्माच्या नावावर. अवघड असतं ते माणसांच्या चुली पेटवणं. आपलं काम आहे लोकप्रतिनिधी, सगळ्याच कुठलेही तुम्ही लोकप्रतिनिधी असा, माणसांच्या चुली पेटा आणि त्याच्यामध्ये राजकारण नाही यायला पाहिजे मला असं वाटतं. म्हसवडमध्ये म्हणजे mhaswad पुरतं आपण बोलतोय तर किती जणांच्या हाताला काम मिळालेले नाही.
हं.
आणि म्हणून हा महत्वाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगते, सुरक्षितता.
हं.
म्हणजे जी दहशत पसरवली जाते, म्हणजे घाबरलेत माणसं, म्हणजे पोक्सोसारखे गुन्हे दाखल केले जातात असेच.
हं.
काय फॅक्ट असायला पाहिजे ना. माणूस घाबरून बसेल ना, आमच्यावर होतो का काय, आमच्यावर होतो. जनतेला माहिती आहे खोटे गुन्हे दाखल होत आहेत, खोटे दुकान, म्हणजे लोकशाहीचा खरंच गळा घोटला जातोय.
हं.
आमची निवडणूक आहे ना, ही निवडणूक आमच्या आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला ते सांगितलेलं आहे की निवडणूक आपण करतोय स्थानिक स्वराज्य, तर भाजप सोडून सगळ्यांच्या बरोबर जावा. आमची जी महाविकास आघाडी तर आहेच, पण आम्ही आमच्या जे विचाराचे जे काही घटक आहेत त्यांच्या बरोबर जातोय आम्ही, त्यांना आम्ही बरोबर घेतोय. कारण ही निवडणूक फक्त नगराध्यक्ष होण्याच्या पुरती मर्यादित नाही राहते ती. हा हे म्हसवड आहे ना, हे सुरक्षित शहर व्हायला पाहिजे, दहशतवाद मुक्त म्हसवड व्हायला पाहिजे. ते भीती आहे नाही माणसांच्या मनात की माझ्यावर गुन्हा दाखल, मी काहीच करणार नाहीये. म्हणजे लोकशाही जिवंत राहण्यासाठी आम्हाला माहिती आहे की ते खूप धनदांडगे आहे, ते धनदांडगे आहेत, पैसे काढून बसले असतील, काही असेल, पण ही निवडणूक आहे ती धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक आहे. ही निवडणूक आहे ना ती ठोकशाहीच्या विरोधात लोकशाही. ही निवडणूक आहे ना ती दहशतवादाच्या विरोधात सुरक्षित म्हसवड, शांततेत जगायला आणि सुखात जगायला पाहिजे असं म्हसवड द्यायचंय, याच्यासाठीची निवडणूक आहे. ही निवडणूक आहे ना ही लोकशाही वाचवणारी, कारण मतचोरी करून आलेलं सरकार आहे होय.
हं.
केंद्रातलं असू दे नाही तर मग ह्याच्यातलं सरकार असू दे, राज्यातलं, म्हणजे तुम्ही तीच मतदार यादी आता ठेवलेली आहे. तुम्ही जर बा-, बघितलं ना बारकाईनं तर चारशे साठ वगैरे दुब्बार तिब्बार मतं आलेली आहेत. मी उदाहरण सांगते तुम्हाला, अजिनाथ केवटे नावाचा जो एक समा-, सामाजिक कार्यकर्ता आहे, तो खूप त्यांनी मोठी आंदोलनं वगैरे केलेली आहेत, म्हणजे ते स्टँड असेल, ते रस्ते असेल, ते त्याच्यामुळे झालेले. हा मतदान करायला गेलाय आणि ऑलरेडी त्याचं मतदान झालेलं आहे.
हं.
मतदान केंद्राचं कंट्रोल घेतलं जाते, ते स्वतःच मतदान येऊन जातात करतात. हे लोकशाहीचा खळा घोटते ना तुम्ही. मतदान मतदानच्या वेळेस हे पारदर्शीपणे व्हायला पाहिजे. म्हणजे ओट चोरी करून सत्तेत येता, मतदानाच्या याद्यात घोळ घालताय, हे सगळं थांबवायचं असेल तर जनतेनं पण डोळ्यात तेल घालून काम करायला पाहिजे. मी जे मत देतोय ते मत त्याच व्यक्तीला मिळतंय का, जी संविधानाचं संरक्षण करते, जी लोकशाहीचं संवर्धन करते, जी या देशावर प्रेम करते, या देशातल्या माणसावर प्रेम करते, अशा व्यक्तीला मतदान जायला पाहिजे. याच्यासाठी पण जनतेनं जागरूक राहायला पाहिजे. आणि मला माहिती आहे माझ्या शहरातली जनता प्रचंड सुज्ञ आणि जागरूक आहे याच्यासाठी.
म्हसवडमध्ये सर्वात महत्त्वाचा बदल कोणता वाटतो तुम्हाला? काय व्हायला पाहिजे आणि तुम्ही काय करणार आहे? तुमच्या स्वप्नातलं mhaswad कसं असेल?
हे माझं खूप आयडियल mhaswad आहे. माझं गाव आहे ना ते.
हं.
लहानाचं मोठं होतो आपण त्या गावात. म्हणजे आपल्यावर आपल्या आई वडील प्रेम करतात, आपलं घर आपल्यावर प्रेम करतं. तुम्हाला माहिती आहे, आपल्यावर आपलं गाव प्रेम करतं, आपल्या गावातली माणसं आपल्यावर प्रेम करतं. म्हणजे kavita mhetre खूप नाव कमवलं, स्टेट म्हणजे राज्यात तिची ओळख आहे. ती सावित्रीबाई फुलेंचं मी एक पात्री नाटक करते म्हणून आहे. मी अहिल्यादेवी होळकरांच्यावरचं नाटक करते म्हणून एक पात्री प्रयोग.
हं.
मी कवयित्री आहे, मी भाषणं करते, माझ्या पक्षाची मी स्टार प्रचारक राहिली, महाराष्ट्रभर गेली.
हं. हं.
हे सगळं कुणामुळं झालं?
हं.
फक्त kavita mhetre नसती हो, ते गाव असतं. त्या गावातली माणसं असतात जी तुम्हाला कौतुक देतात, मान देतात, सन्मान देतात, तुमच्या बरोबर राहतात ती कौतुकानं. अरे कविता ताई आमच्या गावची आहे, अरे kavita mhetre आमच्या, प्रचंड आनंद वाटतो तुम्हाला.
हं.
तुम्हाला माहिती आहे का, आपण देणं लागतो ह्या सगळ्यांचं.
हं.
आपण आई वडिलांच्या प्रेमाचं देणं लागतो ना, मूल म्हणून देणं लागतो ना, तशा गावचं मी देणं लागते.
हं, हं. हं, हं.
आणि देणं लागते ना तेव्हा मला गावासाठी काहीतरी करायचंय. असंही मी एकदम फकीर आहे, म्हणजे फकीर आहे मी.
हं, हं.
मला काही नोकरी सोडती, मला दोन अडीच लाखाची नोकरी सोडते, ती फकीर असल्याशिवाय कमी. त्यामुळे मला पूर्ण वेळ माझ्या गावासाठी देणं, माझ्या गावात नवीन बदल करणं, महिलांना सुरक्षा देणं. महिलांच्या स्वच्छतागृह नाहीत आमच्या गावात.
हं.
अरे गावात मोठी यात्रा भरते, सिद्धनाथ मंदिर आहे आमचं ग्रामदैवत, म्हणजे अगदी कर्नाटकापासून इथं मंदिरात येतात. स्वच्छतागृह नाही आणि स्वच्छ नाही.
बरोबर आहे. कारण आम्ही बऱ्याच बऱ्याचदा पाहिलं बाजाराच्या टायमिंगला गावगाड्यातून, खेड्यापाड्यातून लोक येतात, महिला येतात. त्यांना स्वच्छतागृह नाहीत महिला.
नाही, तुम्ही अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेता, तुम्ही सावित्रीचं नाव घेऊन राजकारण करत असतील तर तुम्ही नाव घेऊ नका हो. महिलांच्या सुरक्षेचं, महिलांच्या सन्मानाचं, महिलांना स्वच्छतागृह द्यायचं बांधायचं बघा ना. तर मी जे माझं हे विजन आहे की महिलांना मी सुरक्षा देणार आहे, महिलांना स्वच्छतागृहासाठी स्वच्छता, चांगलं पाणी, रोजगार आम्हाला करता येईल. आणि महाराष्ट्रात आम्हाला हे करायचं की आम्हाला म-, म्हसवडचं नाव उंच, आमचं म्हसवडचं नाव काय, गुंडागर्दी, भांडणं, पोक्सोसारखे गुन्हे दाखल करतात ह्या गावामध्ये. ह्या गावात असं झालंय, ह्या गावात बिहार झालाय, ह्या असलं ऐकतो मी. म्हसवडचं बीड वगैरे झालंय.
हे गाव खूप चांगलं आहे माझं. नदीच्या काठी असणारं हे गाव, सुंदर गाव. मी तुम्हाला म्हटलं की राजकारण होत राहतं, पण जेव्हा माणसाच्या जगण्याचा प्रश्न येतो ना, तेव्हा माणूस मोठा असायला पाहिजे. राजकारण होत राहील, माणसं येत राहतील, नेते येत जातील. आणि म्हणून मी ह्या गावचं देणं लागतंय. ह्या गावानं मला मोठं केलंय, ह्या गावानं मला मान सन्मान दिलाय आणि म्हणून एक लोकाभिमुख प्रशासन द्यावं लाग देईन देईन मी.
हं. हं, हं.
म्हणजे त्या नगरपालिकेमध्ये गेलं की अधिकारी काही शहाणपणा करत बसणार का?
हं.
त्या अधिकाऱ्याचं काम आहे की जनतेची सेवा करणं.
हं, हं.
आणि म्हणून असं एक प्रशासन आम्हाला द्यायचंय. चांगलं पाणी, चांगले रस्ते, चांगले माणूस म्हणून जगण्यासाठी सुरक्षितता आणि दहशतवाद मुक्त mhaswad हा माझा अजेंडा राहील.
आम्ही आता अ, गावागावात फिरतोय, म्हणजे म्हसवडचे जे वा- बारा वाजता बारा खेडे आहेत त्या खेड्यामध्ये फिरतोय. तर आता आम्ही आठ नंबर प्रभागामधून आलो, तर अ, तिथं असं आम्हाला जाणवलं की तिथं प्रश्न विचारला तर त्यांनी असं उत्तर दिलं की म्हसवड शहर म्हणजे अ, ते शहर नाही, त्याच्या बाजूला बारा वाड्या बारा खेड्या आहेत. तर म्हसवड शहराचा विकास म्हणजे बारा खेड्याचा विकास आहे. तर खऱ्या अर्थानं बारा वाड्याचा बारा खेड्याचा विकास झाला आहे असं तुम्हाला वाटतंय?
तुम्हाला सांगू का की अ, म्हसवड आहे ना, हे एक एक मोठं म्हणजे त्याचं इतकं मोठं क्षेत्रफळ, मुंबई नग महानगरपालिकेचं जेवढं क्षेत्रफळ आहे ना तेवढं म्हसवडचं आहे. म्हणजे म्हसवड आणि मग त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या बारा वाड्या आणि बारा वस्त्या. तुम्हीच आता सांगितलं की तुम्ही प्रभाग आठ मधनं आलेले आहे, तुमचं तुम्ही बघितलं असेल काय. मी आता मगाशी सांगितलं तुम्हाला की मी मासाळवाडीला पण जातोय, कुठे आहे रस्ता?
हं. हं.
पाण्याच्या पिण्याच्या सोय नाहीये कुठंच. राऊतवाडीला जावा तुम्ही, तिथेही तसंच आहे. म्हणजे त्या माणसांना बाजूला टाकले का तुम्ही?
हं.
आणि फक्त वोट बँक म्हणून बघायचं का?
हं.
आणि मग कुठंतरी जातीचे धर्माचे असे मुला मुलामा लावून त्यांचे जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहे, त्यांना कुठंतरी दुर्लक्ष करून टाकायचं. तुम्ही बघा, बिरकरवाडीकडे जावा, इकडं मासाळवाडीकडे जावा, आणि जास्त करून ना माळी समाज, धनगर समाज की जे शेतीशी निगडीत आहेत, पशुपालनाशी निगडीत, ते वाडी वस्त्यावर राहतात. पाण पिण्याच्या पाण्याची सोय नाही त्यांच्याकडं, कुठलीच सोय नाही. नगरपालिकेच्या प्रशासनाचं काम आहे त्यांना पाणी देणं, चांगले रस्ते देणं, ते आपल्याला कुठंही दिसत नाही. म्हणजे आता जेव्हा पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी टँकर बिंकर देतात, अशुद्ध पाणी, शुद्ध पाणी नाही. हे जनतेला माहिती आहे, हे जनतेला माहिती आहे की आपल्याला ह्यातलं काहीच मिळत नाहीये. आणि म्हणून एका सशक्त लोकशाहीमध्ये तो जनतेचा अधिकार आहे की हे सगळं आम्हाला मिळायला पाहिजे आणि ते देण्याचं काम करण्यासाठी ही निवडणूक मी लढवते.
अ, खऱ्या अर्थानं अनेक वेळा चर्चा होते की म्हसवड बदलते, तसं दिसतंय सुद्धा, कारण बस स्टँड झालं, नवीन अ, पुतळा उभा राहतोय शिवाजी महाराजांचा, अ, छत्रपती सांस्कृतिक भवन, आंबेडकर भवन झालं, अ, स्मशानभूमी झाली, गार्डन झालं.
हं.
या गार्डनची अवस्था आता अ, बेकार आहे, परंतु अ, अहिल्यादेवींचा पुतळा होतोय. हा बदल अ, तुम्हाला किती महत्त्वाचा वाटतो? हा बदल पाहिजे किंवा मूलभूत प्रश्न बाजूला राहतायत किंवा हा म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
एस टी स्टँडचं तुम्ही बोलला की एस टी स्टँड झालं, ते अजितराव केवटे ते उपोषणाला बसले होते.
हं. हं.
ते त्यांनी खूप मोठा संघर्ष केला, रस्त्यासाठी केला, याच्यासाठी केला. तुम्ही आता म्हटला स्मारकं ही प्रतीक आहेत आपली, म्हणजे लोकमाता अहिल्यादेवी होळकर, आपल्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, राजे उमाजी नाईक, ही प्रतीक आहेत आपली की जी आपल्याला लढायला शिकवतात, जगायला शिकवतात.
हं.
पण त्या प्रतीकांचा फक्त वापर करणार आहात का?
हं.
का त्या प्रतीकांना पुढं घेऊन रस्त्यांना नावं देतात? छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य केलंय त्याच्याप्रमाणे वागणार आहात का?
हं.
त्याच्याप्रमाणे वागणार आहात का? अहिल्यादेवी होळकरांनी आमच्या जे राज्यकारभार केला त्यांनी अन्नछत्र बांधली.
हं.
त्यांच्या राज्यामध्ये कुणीही उपाशी झोपता कामा नये हा तो शिरस्ता होता त्यांचा. अन्नछत्र बांधलीत त्यांनी, घाट बांधले नदीवर.
हं.
आमच्या नदीची काय अवस्था आहे? म्हणजे जे कोणी लोक लोकप्रतिनिधी आहेत ते अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक असेल, महात्मा फुलेंचं, शिवाजी महाराजांचं, असं काय बोलतायत सगळे.
हं.
अरे पण आज आमच्या जे नदीवर घाट बांधा सांगणारी आमची लोकमाता माता अहिल्यादेवी होळकर, त्याचं नाव घेऊन राजकारण केलं जातं, महात्मा फुलेंचं नाव घेऊन राजकारण केलं जातं. अहिल्यादेवी होळकरांनी जे नदीवर घाट बांधले होते ती नदी माझी माय आहे. तिला जर आम्ही आधार दिला तर ती आम-, तिला जर आम्ही दिशा दिली तर ती आमच्या आयुष्याला आधार दिली. हा त्यांचा कन्सेप्ट होती, संकल्पना होती. आज म्हसवडच्या नदीची काय अवस्था? सांडपाणी सगळं म्हसवडमध्ये गेलं जातं. तिथं सगळे मच्छर आणि डास आहेत, गावात ते येतात पाणी साठल्यामुळं, आणि रोगराई पसरतीये.
हं. हं.
म्हणजे एकीकडं महापुरुषांचं नाव घ्या तुम्ही, पण स्वच्छ पाणी दिलं जातं का? म्हणजे जी अन्नछत्र बांधते ती राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर, ती नाव घेऊन राजकारण करणं सोपं आहे, पण म्हसवडमधल्या किती युवकांच्या हाताला काम मिळालं? एम I D सीचं नुसतं गाजर दाखवलं जातंय का?
हं.
लेकरांच्या हाताला काम पाहिजे ना. दुष्काळ भागात येतं म्हसवड ना आमचं, दुष्काळ भागात येतं. आणि म्हणून ह्या महामानवांची नावं घ्यायची, जाती जातीमध्ये त्यांना असं गुंतवायचं
हं.
आणि त्यांची प्रतीकं वापरून जाती जातीच्या अस्मिता जागवायच्या, हे कायम राजकारण राहिलेले भाजप. आणि त्या राजकारणाच्या विरोधात शिवफुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. ती विचारधारा पुढे आहे. राजकारणामध्ये फक्त सत्तेसाठी किंवा आम्हाला हे पद पाहिजे म्हणून राजकारण नाही, ही विचारधारेचं राजकारण आहे. हे शिवफुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचं ते नावं घेऊन त्याच्यापेक्षा नावं घेऊन राजकारण करण्यापेक्षा त्याच्या विचाराचं राजकारण होणं महत्वाचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच.
तर मंडळी, अ, भरपूर विषयावरती आपण चर्चा केल्या. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातील प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पुढच्या वेळेस त्यांना विचारूया, त्यांच्याकडून उत्तर घेऊया. मुलाखत कशी वाटली अ, नक्की सांगा. आणि खरंच मला प्राध्यापक कविताताई म्हेत्रे यांचे विचार खूप आवडतात, त्यांचं शिक्षण खूप झालंय आणि मी सांगितलं की इतिहासातल्या पहिल्या उमेदवार अशा आहेत ज्यांचं शिक्षण एवढं आहे, नगराध्यक्ष अशा होणार आहेत की ज्यांचं शिक्षण एवढं झालंय. अ, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.